नंबर आहे 9595063917. मित्र हो, Dhanwantariचे जे RPS 76 आणि बॅक्टेरियाचे प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्टचे चालू मार्केटमध्ये खूपच सुंदर प्रकारे रिझल्ट येत आहेत. आज आपण अशा शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत की ज्यांनी मागच्या वर्षी 16 महिन्यामध्ये एका एकरामधून 120 टन उत्पन्न घेतलेले आहे आणि आत्ता पण त्यांच्या क्षेत्रामध्ये जो 4 एकर ऊस आहे तो ऊस पण खूप पाहण्यासारखा सुंदर आहे. त्यांच्या RPSच्या प्रोडक्टविषयी जे काही मनोगत आहे किंवा RPS प्रोडक्टविषयी त्यांचे काय रिझल्ट आहेत ते आपण त्यांच्यातून ऐकूया. नमस्कार सर, तुमचं प्रथम नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव निलेश पांडुरंग कुल, मुक्काम पोस्ट राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9405850194.
सर, तुमचं हे पूर्ण जे क्षेत्र आहे आता एकंदरीत अशी ऊसाची लागण तुमची किती आहे आता?
हे 4 एकराची लागण आहे.
ठीक आहे. या ऊसाची लागवड कधी केलेली आहे तुम्ही?
ह्या ऊसाची लागवड जून महिन्यात साधारण 7 तारखेच्या आसपास केलेली आहे.
हा, म्हणजे हा 100 हा 120 दिवसाच्या आसपास ऊस झालेला आहे, 100-120 दिवसाचा.
आता 100 दिवसाचा.
RPSचे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला वेगळं काय वाटलं, म्हणजे शेतीमध्ये काय वेगवेगळे फरक ऊसामध्ये जाणवले?
RPSचे प्रोडक्ट वापरण्याच्या आधी फुटवा कमी असायचा, ऊसाची जाडी कमी असायची. त्यावेळेस साधारणतः एक 70 टनापर्यंतच माझं उत्पन्न निघायचं. आता ते 120 टनापर्यंत गेले, पण ह्याच्यात अजून परत वाढ होऊन हे कमीत कमी 130 टनापर्यंत जाण्याची शक्यता आहे.
सर्वांना मला सांगूशी वाटतं की प्रत्येक पान, ऊसाचं पान हे साधारणपणे 3 बोटं रुंदीचं आहे. जेवढे पानाची रुंदी जास्त राहते तेवढे ऊसातल्या पेऱ्यामधलं अंतर जास्त राहतं आणि ऊसाची जाडीही त्याप्रमाणेच राहते. मित्र, जे हे ऊसाचं क्षेत्र आहे या ऊसाच्या एकच ऊसाचा डोळा आहे आणि साधारण याला 15 फुटवे एकसारखेच जाडीचे आले आहेत. आणि कांडीचं अंतर जर आपण पाहिलं तर साधारण 8 बोटे लांबीची कांडी इथं आहे आणि साधारणपणे 0.75 इंची जाडीचा ऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि जमिनीचा जर पोत पाहिला तर पूर्ण जमीन ही पूर्ण वापशामध्ये आहे बघा. ठीक आहे सर, मी एकंदर तुम्हाला असं विचारतोय की तुम्ही एकंदरीत RPSच्या जे प्रोडक्ट आहे Dhanwantariचे त्यावेळी समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी आहे. माझे तर असं म्हणणं आहे, सर्व शेतकऱ्यांनी Dhanwantariचं प्रोडक्ट वापरावं.
मित्र हो, रासायनिक खतामध्ये साधारणपणे 35 ते 40% बचत करून सुद्धा उत्पन्नामध्ये 30 ते 35% वाढ होऊ शकते. हे जिवंत उदाहरण Dhanwantariच्या प्रोडक्ट वापरल्यानंतर आपण होऊ शकतं. हे जिवंत उदाहरण आपण समोरच पाहत आहे. Thank you. Jai Dhanwantari.